धुळ्यात परभणी घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी समाजाच्या वतीने विराट मोर्चा. परभणी घटनेच्या निषेधार्थ व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या बेताल वक्तव्याच्या विरोधात धुळ्यात आंबेडकरी समाजाच्या वतीने विराट असा मोर्चा काढण्यात आला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मनुस्मृतीचे दहन करत विराट अशा मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी महापुरुषांच्या नावाचा जयजयकार करत अमित शहांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महामानवाच्या पुतळ्यापासून निघालेला मोर्चा पुढे आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांच्या स्मारकमार्गे कराची वाला खून, जुन्या मनपा मार्गे जेल रोडवर मोर्चाचा समारोप करण्यात आला. शहरातल्या सर्वच भागातील नागरिक सहभागी झाल्याने धुळ्यात जणू निळे वादळ अवतरल्याचे दिसून आले. यात परभणी येथील संविधान प्रेमी उच्च शिक्षित सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीतील मृत्यू प्रकरणी पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करावा, मयताच्या कुटुंबाला एक कोटी रुपये देण्यासह त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी द्या, संविधान व महापुरुषांच्या विटंबना प्रकरणी स्वतंत्र कठोर कायदा करा, अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याबाबत त्यांनी जाहीर माफी मागावी, माफी न मागितल्यास त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, अशा विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. याप्रसंगी आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज परभणी घटना निषेध मोर्चा म्हणून शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ धुळे जिल्ह्यातील तमाम भीमसैनिक वेगवेगळ्या गटातटातनं पक्षत्याग करून, म्हणजे पक्ष त्यांच्या बाजूला सारून एकमताने आंबेडकरी विचारधारा मानून या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी खास करून परभणीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जी घटनेची नासधूस करण्याचा प्रयत्न, प्रतिकृतीची नासधूस करण्याचा जे काय समाजकंटकांनी प्रयत्न केला, त्याच्यामध्ये आमचा शहीद भीम भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याची पोलिसांनी हत्या केली. त्या हत्येच्या निषेधार्थ पोलिसांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून आणि संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी, तसेच त्यांना एक कोटी रुपये मुआवजा देण्यात यावा. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे काही अमित शहा यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं त्याचाही आम्ही निषेध करत आहोत. आणि कालच मनुस्मृती दहन दिवस होता, तर मोर्चाची सुरुवात आम्ही शांततेच्या मार्गाने मनुस्मृतीचं या ठिकाणी दहन करून सर्व एकमताने एकदिलाने इथून निघत आहोत. मोर्चा अत्यंत शांततेच्या मार्गाने भीमसैनिक काढत आहेत आणि आंबेडकरी समाज या ठिकाणी सुज्ञ आहे. सर्वांनी सहकार्य करावे एवढी आम्ही विनंती करतो. जय भीम, जय भारत.
मार्ग कसा असणार? मार्ग.